जय. आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्तम. अखिल भारतीय देवदत्त परिवारच्या अंतर्गत येणाऱ्या सर्वच ग्रुपच्या वतीनं आणि आनंदमठ कावसा तरोडा श्री मनोहर साबळे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि परिवार या सर्वांच्या वतीनं कालपासून आपला आनंद दत्तप्रभू सर्व भक्तांचा मेळावा हे एक आज संमेलनच झालेलं आहे आणि हे संमेलन आज या कावसा नगरीमध्ये, तरोडा नगरीमध्ये संपन्न झालेलं आहे. खूप भाग्याची गोष्ट आहे. आपण सर्वजण आनंद संप्रदायी आहोत आणि आनंद संप्रदायी आहोत म्हणून आनंद संप्रदाय कसे असावे, आनंद संप्रदायाची शिकवण काय आणि आनंद संप्रदाय भक्त कसा असावा, ह्या सर्वच गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. अनेक गोष्टी आपण करतो आहोत, आपण स्वतःला आनंद संप्रदाय समजतो आहोत आणि आहोत सुद्धा, पण आहोत म्हटल्यानं आपण आनंद संप्रदाय कधी होणार नाही. आनंद संप्रदायाची शिकवण काय, आनंद संप्रदाय कशाला म्हणतात, आनंद संप्रदाय कसा आचरावा हे तेवढंच महत्वाचं आहे. ज्याचं आचरण शुद्ध असेल, ज्याची वाणी सत्य असेल, जो सत्य मार्गाने चालत असेल तोच खरा आनंद संप्रदायाच्या पहिल्या पायरीवर स्पर्श केलेला आनंद संप्रदाय समजावा. कितीही वाणी शुद्ध आपण बोलत असू, किती ज्ञान सांगत असू, पण तसं जर आपलं आचरण नसेल, आपल्या कृतीत जर ते उतरत नसेल तर आपण आनंद संप्रदाय म्हणण्यात अर्थ नाही. आणि आपण खरोखर की आनंद संप्रदायामध्ये जन्माला आलो, तुमच्या आमच्या आई वडील आनंद संप्रदाय होते असे कित्येक परिवार आहेत आणि त्यामुळे आपण आनंद संप्रदाय जन्माला आलो. हे अहोभाग्य, याचं या भाग्याचं आपण रूपांतर आपल्या पुनर्जन्मामध्ये किंवा मोक्षपदामध्ये करायला पाहिजे. त्याप्रमाणे आपली तशी जीवनाची वाट चाल असायला पाहिजे. सांगतात तर सर्वच, आम्ही आनंद संप्रदाय पिढी जात आहोत, तीन पिढ्या झाल्या, पण एकाही पिढीचं ज्ञान पूर्ण नाही, एक नाम पूर्णाच्या लाखोळ्या झाल्या नाहीत, सप्त नाम ज्यांच्याजवळ नाहीत असे कितीतरी परिवार आहेत. मग आनंद संप्रदाय म्हणण्यात अर्थ काय? ह्या सर्व गोष्टीची पूर्ती झाली पाहिजे आणि हा आदर्श आपण आपल्या गुरुबंधूंकडून, गुरुकडून अशा सत्संगातून घेतला पाहिजे. आणि त्या निमित्तानं पाच वर्षापासून अखिल भारतीय देवदत्त परिवार निरंतर दर रविवारी सत्संग सेवा देत आहे.
जे ज्ञान मिळवण्यासाठी मी आयुष्याचे पन्नास वर्ष खर्च केले, माझ्या गुरुबंधूचे पाच वर्ष सुद्धा वाया जाऊ नयेत याची खंत मला होती, म्हणून हे ज्ञानदान आपल्या ग्रुपवर सुरू केलेलं आहे. अनेक अडथळे आले, अनेक विरोध झाले, अनेक संत महंत माझ्या विरोधात गेले की तुम्ही हे काय करता आहात, जे कार्य आम्ही करायला पाहिजे ते तुम्ही कार्य तुमच्या हाती घेतलं, आम्हाला उद्या कोण विचारेल? किती महान गंभीर प्रश्न. तरी निरंतर हे कार्य सुरू ठेवलं, आजही सुरू आहे आणि उद्याही सुरू राहील. पण केवळ सुरू राहील म्हटल्यानं चालणार नाही, त्यासाठी तुमची साथ हवी आहे, संगत हवी आहे. तुमच्यामध्ये होणारे बदल मला डोळ्यांना पाहावायचे आहेत आणि जोपर्यंत माझी शांती होत नाही, मला कळणार नाही की तुम्ही खरे आनंद संप्रदाय बनलेत, तोपर्यंत आम्ही आनंद संप्रदाय म्हणणं मला मान्य नाही. म्हणून प्रत्येकानं आपल्या घरी आपल्या मुलांना संस्कार द्यायला पाहिजेत. आपल्या घरी दररोज पंचपदी व्हायला पाहिजेत, आपले मुलं पंचपदी सहभागी व्हायला पाहिजे, दररोज पूजा प्रसाद व्हायला पाहिजे. ह्या सर्व गोष्टी आपल्या मुलांना आपण शिकवायला पाहिजे. आपल्या मुलाला आपण शिकवायला तयार नाही आणि म्हणतो वरून आमचा संप्रदाय वाढत नाही. आमचे मुलं आमचं ऐकत नाही. दहावी बारावीच्या पुढे गेल्यानंतर मुलं तुमचं ऐकत नाही. आम्ही लहानपणी मुलाला नाम द्यायला तयार नाही, त्याला संस्कार द्यायला तयार नाही, त्याला पूजाविधी शिकवायला तयार नाही, घरी पंचपदी करत नाही आणि म्हणतो उद्या आमचा मुलगा आमचा ऐकत नाही. त्या दोष त्या मुलाचा की आई वडिलाचा? डोळे उघडा, अजून तरी झोपेत राहू नका. हे अज्ञानाची झोप आहे, या झोपेनं तुम्हा आम्हाला ग्रासलेला आहे, म्हणून आपला संप्रदाय मागे आहे. द्यायचे असतील, आपला आनंद संप्रदाय वाढवायचा असेल तर डोळे उघडे ठेवून जगा. डोळे बंद करून जगणारी या जगात भरपूर आहे. एका माऊलीने विचारलं आमच्या माऊलींना, महाराज तुम्हाला खरंच डोळ्यांनी दिसत नाही का? भगवान गिरबुक महाराज या ठिकाणी उपलब्ध आहेत, दोन्ही डोळ्यांनी अंध आहेत. त्या माऊलीला मी उत्तर दिलं, महाराज जरी डोळ्यांना अंधाळे असतील, दोन्ही डोळे महाराजांना नसतील तरी महाराजांना ज्ञान चक्षु प्राप्त झालेले आहेत, त्यांना डोळ्याची गरज काय? त्यांना कुठली डोळ्याची गरज नाही. ते ज्ञान चक्षु तुम्हा आम्हाला प्राप्त व्हायला हवेत, म्हणून हे सत्संग आहेत, म्हणून हे ज्ञानदान आहे, म्हणून आजचा हा सोहळा आहे. म्हणून त्यासाठी तुमची आमची जागरूकता हवी आहे. या आचरणाला आपल्या भाऊच्या गावाचं उदाहरण घ्या, किरपुरीचं लहान लहान मुलं भजन म्हणतात, आज इथं सुद्धा म्हटलेत. आणि हीच जागृती प्रत्येक गावात व्हायला हवी, प्रत्येक घरोघर हवाय व्हायला हवी, तरच तुमच्या आमचे मुलं आनंद संप्रदाय बनतील, नाहीतर तुमचे मुलं उद्या देवदत्तही म्हणत नाहीत. आणि सर्वात मोठी खंत तर ही आहे की आमच्या मुलांनाच आम्ही देवदत्त म्हणायला शिकवत नाही. आम्ही घरून निघतो तर मुलाला देवदत्त करत नाही, बाहेरून आल्यानंतर मुलाला देवदत्त म्हणत नाही, उठल्यानंतर मुलाला देवदत्त म्हणत नाही. तुमच्या आमचे मुलं देवदत्त म्हणतात म्हणून अपेक्षा का करता? आज जेव्हाही मी बाहेर गावावरून येतो घरी, माझे मुलं बाबा घरात याबरोबर देवदत्त म्हणतात. जेव्हा मी घरातून बाहेर निघतो बाहेर आला, माझे लेकरं मला देवदत्त म्हणतात. मग याचा आदर्श तुम्ही का घेत नाही? तुमचे मुलं का देवदत्त म्हणत नाहीत? तुम्ही त्यांना वळणच दिला नाही, मग म्हणतात आमच्या लेकरांचं ऐकत नाही. काय ऐकणार आहे? अरे तुमच्यातच संस्काराची अपूर्णता आहे, तुम्ही काय त्या मुलांकडून अपेक्षा करता? आणि मग लाता खाण्यासाठी तयार राहा. जास्त दिवस दूर नाही, ते अतिशय जवळ आलेले आहेत. म्हणून सर्वांना विनंती करतो, आपल्या मुलांना संस्कार शिकवा, घरोरोज घरी दररोज नामस्मरण करा, पंचपदी करा, आरती करा, त्यांना वळण लावा. गावोगावी नाही मंदिर बांधलं तरी चालेल, समाज मंदिर तिथं पादुका ठेवा आणि अशा पद्धतीने गावातले मुलं गोळा करा आणि त्यांना वळण लावा, आनंद नामाची शाळा भरवा. दर दर रविवारी होणाऱ्या सत्संगामध्ये, दररोज होणाऱ्या ज्ञानदानामध्ये आपल्या ग्रुपवर किती ज्ञान आपल्याला मिळत आहे. अनेक ग्रंथाचं ज्ञान जे आम्हाला लॉकडाऊन पर्यंत पासून आजपर्यंत एवढे ग्रंथ वाचावे लागले, त्यातले मुद्दे काढून तुमच्या समोर मांडावे लागले. आम्ही कुठले ज्ञानी? आम्ही तर इथूनच मिळवलो, ते तुम्हाला आयतं मिळत आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या. आणि अशा ज्ञानदानापासून सर्व कोणीही वंचित राहू नका. आत्मज्ञानी व्हायचं आपल्याला, दिव्य ज्ञानी व्हायचं आहे, ज्ञानचक्षु प्राप्त करायचे आहे. एक एक पायरी ओलांडत ओलांडत आपल्याला पुढे चालायचं आहे. हेच सर्वांना सर्वांना घरी घरी जाण्याची घाई झालेली आहे. माझ्या शब्दाला मी इथंच विराम देतो. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देव.